मसाजोगचे सरपंच असलेल्या Santosh Deshmukh यांच्या हत्येला 100 दिवसांपेक्षा अधिक काळ उलटून गेलेला आहे आणि कोर्टामध्ये आता हा खटला सुरू आहे. पण हे सगळं असतानाच Santosh Deshmukh यांचे बंधू असलेले Dhananjay Deshmukh यांनी नेमका काय पोलिसांना जबाब दिलेला आहे, तो जबाब आता आपल्या हाती आलेला आहे आणि साम टीव्हीचे प्रतिनिधी असलेल्या योगेश काशीद यांनी ही माहिती दिलेली आहे. 9 डिसेंबरला खरं तर Santosh Deshmukh यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि त्यानंतर Dhananjay Deshmukh यांचा सुद्धा जबाब नोंदवण्यात आला, त्यांच्या कुटुंबियांचा जबाब नोंदवण्यात आला. पण Dhananjay Deshmukh हे या जबाबामध्ये काय म्हणालेले आहेत, तर ते वारंवार आरोपी असलेल्या Vishnu Chateला फोन करत होते आणि त्याला म्हणत होते की माझ्या भावाला काही करू नका, त्याला सोडून द्या. Dhananjay Deshmukh यांना माहिती होतं की Santosh Deshmukh यांचं आणि या संबंधित आरोपींचं आवादा प्रकरणामध्ये आवादा कंपनीच्या बाहेर भांडण झालेलं आहे, वाद झालेला आहे आणि त्यांनी आपल्या भावाला धमकीसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे त्याच्या जीवाला धोका आहे, त्याचं अपहरण झालेलं आहे. मग अशा वेळी ते कोणाला विनंती करू शकतात? वाल्मिक कराडला त्यांना थेट फोन करता आला नाही, त्यांनी Vishnu Chateचा आधार घेतला आणि त्याला वारंवार सांगितलं की माझ्या भावाला तू सोड, 10 मिनिटांमध्ये सोडतो, 20 मिनिटांमध्ये सोडतो, अर्ध्या तासामध्ये सोडतो, असं विष्णू तिकडून Dhananjay Deshmukhaंना उत्तर देत होता. खरं तर त्याला माहिती होतं नेमकं काय सुरू आहे आणि Santosh Deshmukh यांची हत्या करण्याच्या अगोदर सुद्धा Vishnu Chateला Dhananjay Deshmukhaंनी फोन केलेला होता, विनंती केलेली होती. याच Vishnu Chateने Santosh Deshmukh यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती. खंडणीच्या आड येऊ नकोस असं म्हणत ही सगळी धमकी दिलेली होती. आणि जेव्हा धनंजय यांना हे सगळं प्रकरण कळालं तेव्हा त्यांनी Vishnu Chateला विनंती केली, वाल्मिक कराडला सुद्धा फोन केला. काही वेळामध्ये तुमच्या भावाला सोडतो असं Vishnu Chate त्यांना वारंवार सांगत होता, एक प्रकारे घुमवत होता असं सुद्धा Dhananjay Deshmukh यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. Dhananjay Deshmukh यांनी अपहरणाची तक्रार केज पोलीस ठाण्यामध्ये केली होती, याची माहिती सुद्धा या जबाबामध्ये आहे. आवादा एनर्जी प्रकल्पावरील मारहाणीची मित्रांकडून Dhananjay Deshmukh यांना माहिती मिळाली आणि 9 डिसेंबरला Santosh Deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. पण त्याच्या आधी Vishnu Chate, जो आता आरोपी आहे, जो आता पोलिसांनी अटक केलेली आहे आणि ज्याच्यावरती केस सुरू आहे, तर त्याला Dhananjay Deshmukh यांनी अनेकदा फोन कॉल केले होते आणि यामध्ये माझ्या भावाला सोडा अशी विनंती सुद्धा केली होती. त्यानंतर Vishnu Chateने वरवर तुमच्या भावाला सोडतो असं सुद्धा सांगितलेलं होतं आणि हे सुद्धा स्पष्टपणे या जबाबामध्ये नोंद करण्यात आलेलं आहे. म्हणजे Dhananjay Deshmukh यांनी जबाबामध्ये म्हटलंय की ज्या दिवशी Santosh Deshmukh यांची हत्या झाली त्याच्या आधी अपहरण झालं आणि त्यावेळी मी अनेक वेळा Vishnu Chateला विनंती केली, जवळपास 20 पेक्षा जास्त वेळा फोन केले, माझ्या भावाला सोडा, त्याला काही करू नका असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. त्यावरती Vishnu Chate आत्ता सोडतो, नंतर सोडतो, 10 मिनिटात सोडतो, 20 मिनिटात सोडतो, अर्धा तासात सोडतो अशी उत्तरं देत होता. मात्र दुर्दैवाने तसं काही झालं नाही आणि त्यावेळी पोलिसांकडूनही कारवाई करण्यात आली नाही आणि Santosh Deshmukh यांना जीवाला मुकावा लागलेला आहे. Dhananjay Deshmukh यांचा आता हा जबाब समोर आलेला आहे. अर्थात त्यांच्याही फोनचे आता काही रेकॉर्ड्स तपासले जातील आणि त्यानंतर आता याचा उपयोग किती आरोपींना गुन्हा त्यांच्यावरती सिद्ध करण्यामध्ये होतोय हेच बघावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.